वैराग परिसरातून दोन ट्रॅक्टर चोरीला, वैराग पोलिसात गुन्हा दाखल. बार्शी तालुक्यातील सासुरे आणि मानेगाव शिवारातून अज्ञात चोरट्यांनी दोन ट्रॅक्टर हेड चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी वैराग पोलिसात शेतकऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सासुरे येथून ट्रॅक्टर आणि रोटर चोरीला गेल्याची घटना घडली. विक्रम चंद्रकांत नवले, राहणार निंबाळकर गली, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा एम एच तेरा ए के एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव क्रमांकाचा ट्रॅक्टर सासुरे येथील शेतात शेतीची कामे करून पत्र्याच्या शेडमध्ये लावला होता. पंचवीस जुलै रोजी सायंकाळी ते घरी वैराग येथे परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहाच्या सुमारास नेहमीप्रमाणे ते शेतात गेले असता त्यांना ट्रॅक्टर जागेवर मिळाला नाही. त्यांनी आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता ट्रॅक्टर त्यांना आढळून आला नाही. ट्रॅक्टर लावलेल्या ठिकाणाहून टायरच्या खुणा शेतातून बाहेर गेल्याचे दिसून आले. तीन लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर आणि वीस हजार रुपये किमतीचे रोटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. त्याचबरोबर मानेगावातूनही ट्रॅक्टर लंपास झाल्याची घटना घडली. तुषार संतोष बिरगे, राहणार वैराग, तालुका बार्शी यांचाही एम एच तेरा ए के एक्केचाळीस चव्वेचाळीस क्रमांकाचा तीन लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर तेवीस जुलै रोजी रात्री मानेगाव येथील शेतातून कोणीतरी चोरून नेल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या दोन्ही घटनांमुळे बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.